गावाकडे मन रमलं की लगेच शहरात जायची वेळ येते. तर 5 दिवस गावाला राहिलो आणि आता आम्ही निघालो आहे पुण्याला. तर पुण्याला गेलं की त्या दिवशी आम्हाला अजिबात करमत नाही, कारण गावाला 5-6 दिवस राहिलेलं असतो. लगेच जाऊन लगेच आलो तर मग काही वाटत नाही. आणि आम्हाला सोडवायला पप्पा आज आले आहेत, कारण भरपूर सामान होतं त्यामुळं. आणि जाताना मस्त असं छान शेताकडचं वातावरण पाहून घेतलं, कारण परत शहरामध्ये गेल्यावर कुठेही असं वातावरण पाहायला मिळतं. चला तर मग.
नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या Varad and Mumma या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही सकाळीच गावावरून आलो आणि आज शुक्रवार आहे. तर आम्ही रविवारी गेलो होतो, 5 दिवस गावाला राहिलो आणि आमच्या घराचं कलर काम पण चालू आहे. तर कलर काम चालू आहे त्यामुळं मग मी मदतीसाठी गेले होते, पण ते कामावाले लोकच आले नाही, ते कालपासून यायला लागले. तर मग कालच थोडीशी मदत झाली माझी आणि उद्या आम्हाला डॉक्टरकडे जायचे, त्यामुळं मग आज इकडे यावंच लागलं पुण्याला. तर आमच्या घराचं कलर काम का चालू आहे ते लवकरच तुम्हाला सांगेल. तर गावावरून येताना मी भरपूर सारं सामान घेऊन आले यावेळी, कारण आम्हाला सोडवायला पप्पा आले होते. तर येताना आम्ही गाडी गेली होती मोठी 4 व्हीलर. तर वरचे पप्पा इकडंच होते ऑफिसला, त्यामुळं तर येताना मग भरपूर सामान होतं, त्यामुळं आम्ही गाडीच करून आलो आणि भरपूर असं सामान घेऊन आले, कारण आता पावसाळा पण चालू होईल आणि मग जाणं येणं जरा कमी होईल, वरचं स्कूल पण चालू होईल त्यामुळं. तर मग काय काय सामान आणलं आहे तुम्हाला दाखवते. तर
हे आंबे आणलेले आहेत. तर हे आमच्या घरच्या झाडाचे आंबे आणि आता हे पाडे लागलेत, तर आता हे आम्ही पिकायला घालणार आहे. एवढे आंबे आणलेले आहेत. त्यानंतर ही कडधान्य आणलेली आहे, याच्यात गवळी फरची आहे, त्यानंतर तूर आहे, हरभरे आहे, त्यानंतर काळेवाल आणि हे. तर आमच्या इकडं कडधान्य पिकतात, त्यामुळे आम्हाला कडधान्य आवडतात पण खायला. त्यानंतर आणि इथं कांदे पण आणलेले आहेत थोडेसे, इथं थोडे होते म्हणून. त्यानंतर हे रेशनिंगचे तांदूळ आणलेले आहेत. तर इथं दळणं पण मी दळून आणलेले आहे, कारण घरी गिरण आहे त्यामुळं. त्यानंतर याच्यामध्ये ज्वारी आणलेली आहे आणि याच्यामध्ये आता आम्ही शेंगा काढत होतो ना गावाला गेल्यावर, तर त्या शेंगा वाळलेल्या थोड्याशा आणलेल्या आहेत. तर TV पण आणलेला आहे आम्ही, कारण गावाला हा TV नीट करून भेटत नव्हता, म्हणून मग इकडं आणला आहे नीट करायला. तर हा नीट करून परत गावाला घेऊन जायचं. तर वरदचं स्कूल चालू व्हायच्या आधी परत एकदा आम्ही गावाला जाऊ. आणि हा घरचा मसाला दिला आहे आईंनी भाजीमध्ये टाकण्यासाठी, तर हा मसाला पण आणला आहे. त्यानंतर हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, कारण हे गाडीवरती आणता येत नाही, फुटतात. तर आईंनी बनवलेले हे पापड आहे आणि आज ते गाडीमध्ये छान सेप असे आलेले आहेत, अजिबात फुटलेले नाही. थोडंफार झालेले आहेत इकडं तिकडं, पण काही नाही, जास्त फुटलेले नाही. तर हे पापड, त्याच्यानंतर खाली पण पापड आहेत. तर खाली आहेत उडदाचे पापड आणि हे बॉक्समध्ये असल्यामुळं ते अजिबात फुटलेले नाही आणि गाडीमध्ये ते एकदम व्यवस्थित आले. तर इकडं बटाट्याचा किस थोडासा, त्यानंतर वेफर्स आणलेले आहेत थोड्याशा, त्यानंतर याच्यात कुरडया वगैरे आणलेल्या आहेत आणि खाली याच्या शेवया आहेत.
तर असं सामान घेऊन आलेले आहे मी गावावरून. तर आता ही पावसाळ्यामध्ये कडधान्य वगैरे वापरायला होतील. आता हे सामान मला परत व्यवस्थित सगळं भरून ठेवायचं आहे. आता डबे मोकळे करायचे, तर ज्वारी पण भरून ठेवायची, त्यानंतर हे पापड वगैरे भरून ठेवायची, कडधान्य भरून ठेवायचे. आणि आता आम्ही 5-6 दिवस नव्हतो, त्यामुळे इथली पण सगळी साफसफाई आहे ती मला करायची. आम्ही 5-6 दिवस गावाला होतो, त्यामुळे इथली पण सगळी साफसफाई आहे ती पण करावं लागेल. आणि गावाला 5-6 दिवस गेलं की खूप पसारा होतो घरामध्ये. तर हे पहा किती पसारा आहे, इथे हे सामान ठेवलं आहे. आणि वरद इकडं पोहे खातोय. वरद काय करतो, काय खातो तू? हां, वरद इकडं सोप्या बसून पोहे खातोय, त्याला भूक लागली. आणि सकाळी तो लवकरच झोपी गेला होता आम्ही आल्याच्या नंतर. तर आता वाजलेले आहेत 4 आणि वरदची छान झोप पण झाली, लवकर झोपला होता वरद. आणि आता त्याचा नाश्ता पण चालू आहे. तर आता मी हा सगळा पसारा आवरून घेते, कारण की आता भरपूर आवरावं लागेल घरामध्ये. इकडं पण टेबलवरती पण सगळा पसारा झालेला आहे, घरामध्ये पण सगळा पसारा आहे. आणि पसारा करणारा मुलगा हा आहे. कुणी केला पसारा?
मी.
तू ना? हां. आणि मी पण वरदसोबत थोडा वेळ आराम केला, कारण मी सकाळी 4:30ला उठले होते, त्यामुळं यायचं होतं, त्यामुळं भरपूर काय आवरायचं होतं, लवकर उठले होते.
आता वाजले होते संध्याकाळचे 5 आणि मी चहा बनवला होता, तर चहा पित होते आणि वरदचं इकडं खेळायचं काम चालू होतं. चला तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.